सेवानिवृत्त policepatil यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम पोलीस स्टेशन मंगरूळ दस्त येथे maharashtra राज्य policepatil महासंघ तालुका Dhamangaon Railway व पोलीस स्टेशन मंगरूळ दस्त अंतर्गत आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक उपविभागीय पोलीस अधिकारी चांदूर रेल्वे व पोलीस स्टेशन मंगरूळ दस्त येथील कर्तव्यदक्ष ठाणेदार गौतम इंगळे व न्यायालय Dhamangaon Railway येथील ॲडव्होकेट अजय मनोहर दानी कायदेविषयक मार्गदर्शक म्हणून प्रमुख उपस्थिती मार्गदर्शक विठ्ठलराव कांबळी policepatil असोसिएशन माजी संघटन सचिव maharashtra राज्य कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती माणिक नथुजी शेंडे सेवानिवृत्त policepatil Burhanpur Pimpalkhuta bit Sudhakar Madankar सत्कारमूर्ती सेवानिवृत्त policepatil Raipur विभागीय अध्यक्ष जिल्हा नागपूर गणेशराव हटवार policepatil गव्हाणीपाणी नरेशराव कडू maharashtra राज्य policepatil महासंघ विदर्भ प्रमुख प्र प्रवीणजी ठाकरे जिल्हा अध्यक्ष अमरावती जिल्हा policepatil महासंघ गोपाल थोटे maharashtra राज्य policepatil महासंघ तालुका Dhamangaon Railway अध्यक्ष श्री महेश म्हात्रे तालुका उपाध्यक्ष Dhamangaon Railway policepatil महासंघ. कार्यक्रमाला policepatil सहपरिवार उपस्थित होते व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री किशोर सावंत विभागीय अध्यक्ष जिल्हा अमरावती यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी सर्व मंगरूळ दस्त हद्दीतील policepatil व पोलीस स्टेशन मंगरूळ दस्त पोलीस कर्मचारी वृंद यांनी सहकार्य केले.